नमस्कार, मी Komal, Komal's kitchen and lifestyle Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुम्हाला अगदी कुरकुरीत, खुसखुशीत आणि दुप्पट फुलणारे असे हे बटाटा आणि साबुदाण्याचे उपवासाचे पापड कसे बनवायचे हे सांगणार आहे. रेसिपी एकदम सोपी आहे आणि खूप साध्या सोप्या पद्धतीने हे पापड कसे बनवायचे याची मी उत्तम रेसिपी आज तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग जास्त वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूयात. तर कुरकुरीत खुसखुशीत साबुदाणा बटाटा पापड बनवण्यासाठी इथे मी 2 किलो बटाटे कुकरमध्ये उकडून घेतलेले आहेत. साधारण 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला हे बटाटे उकडण्यासाठी पुरेशा होतात. त्याच्यानंतर हे जे बटाटे आहेत ते मी आता व्यवस्थित असे सोलून घेते. त्याचबरोबर इतर देखील उपवासाच्या रेसिपी मी माझ्या चॅनलवरती बनवलेल्या आहेत, त्या देखील एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी बनवलेल्या आहेत आणि त्याची जी लिंक आहे ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर इथे मी अशा पद्धतीने हे सर्व बटाटे सोलून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर तांब्याच्या साहाय्याने इथे मी हे जे बटाटे आहेत ते मॅश करून घेते, म्हणजे व्यवस्थित असे एकजीव करून घेते. त्याच्यानंतर इथे मी मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे. तर मिरचीचा ठेचा जो आहे याच्यामध्ये मी फक्त मिरच्यांचाच वापर केलेला आहे, कोथिंबीर घातलेली नाही. तुम्हाला जर उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही कोथिंबीर देखील वापरू शकता. त्याच्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून हे सर्व मिश्रण मी एकजीव करून घेते. त्याच्यानंतर इथे मी 2 किलो बटाट्यांसाठी अर्धा किलो साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. तर ते देखील थोडं थोडं पीठ टाकून हे मिश्रण मी एकसारखं मळून घेते. रेसिपी बघत असतानाच तुमच्या लक्षात आले असेल की रेसिपी किती साधी सोपी आहे आणि एकदम झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे, अजिबात किचकट अशी नाही. तर इथे हे जे मिश्रण आहे ते मळण्यासाठी थोडं सोयीस्कर जावं म्हणून मी इथे त्याचे 2 भाग केलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला एकसारखं याचं मिश्रण व्यवस्थित करून त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर इथे मी 2 गोळे बनवून घेतलेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता अगदी सहजासहजी त्याचा गोळा तयार होतोय. आता हे मिश्रण पापड बनवण्यासाठी आपलं तयार आहे. तर पापड बनवण्यासाठी इथे आपल्याला काय करायचं आहे, तर पहिल्यांदा त्याचा एक मध्यम साईजचा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर पापड बनवण्यासाठी इथे मी प्लास्टिकच्या पिशवीचा वापर करत आहे, त्याच्यामुळे हे जे पापड आहेत ते थापणे आणि काढणे अगदी सोयीस्कर जाते. त्याचबरोबर इथे मी पापड बनवण्याचे हे यंत्र वापरत आहे. तुमच्याकडे जर हे यंत्र नसेल तर तुम्ही वाटीने किंवा डिशने देखील थापून अशा पद्धतीने हे पापड बनवू शकता किंवा मग सरळ लाटण्याने लाटून देखील तुम्ही हे पापड अगदी व्यवस्थित असे बनवू शकता. खूप साधी सोपी पद्धत आहे आणि एकदम व्यवस्थित असे हे गोलाकार आपले पापड तयार होतात.
तर इथे तुम्ही बघू शकताय अशाच पद्धतीने मी इथे काही पापड तयार करून घेतलेले आहेत आणि हे पापड आपल्याला उन्हामध्ये टाकायचे नाहीत, घरामध्येच आपल्याला सुती कापडावरती हे पापड वाळून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व पापड करून घेतलेले आहेत. तर पहिल्यांदा हे जे पापड आहेत ते मी एक दिवस घरामध्येच व्यवस्थित वाळून घेणार आहे आणि दुसऱ्या दिवशी मग त्याला ऊन देणार आहे, म्हणजेच उन्हामध्ये हे पापड वाळवणार आहेत. त्यामुळे हे पापड वर्षभर अगदी जसेच्या तसे टिकून राहतील, या पापडांना काही देखील होणार नाही. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व पापड अगदी उन्हामध्ये व्यवस्थित असे वाळून घेतलेले आहेत. आता ह्यातीलच काही पापड मी तुम्हाला तळून दाखवते. खायला देखील एकदम चविष्ट असे हे पापड लागतात आणि तितकेच कुरकुरीत खुसखुशीत असे हे पापड आपले बनवून तयार झालेले आहेत. तर आता हे पापड मी तुम्हाला तळून दाखवते. तर अशा पद्धतीने उपवासाच्या दिवशी आवर्जून असे तळले जाणारे असे हे उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड रेसिपी आज आपली इथेच पूर्ण झालेली आहे. त्याचबरोबर इतर देखील रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आता आपण अशाच छान छान नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.